Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Aai. Happy birthday to you.
मोठाच पीस कापलाय.
खा खा.
हा का नव्हे, भरव भरव मम्माला भरव. हा का नको.
पूर्ण घ्या तो.
हा.
बस. आणि हे आपले सर्व शेजारी आहेत ना इकडचे?
शेजारी नाही, माझ्या मैत्रिणी.
मग मैत्रिणी आहेत का?
हा, माझ्या मैत्रिणी आहे सगळ्या.
चला, बसा बसा.
केक कट करून.
हा, दे सर्वांना केक. ते पण ते एक एक मम्मी मिठाई भरव तुमच्या मैत्रिणीला सर्वांना. एक एक दे पूर्ण. घ्या घ्या, पूर्ण घ्या, पूर्ण घ्या, पूर्ण घ्या.
दोन मिनिटं, दोन.
बस आता मम्मीला बास करायला आता डाय.
व्हायचा परत काय.
ले लो, ले लो, पुरा ले लो.
पुरा नाही जरा.
घ्या घ्या. येस, सर्वांना कट करून दे. हम्म, दे. दोन दोन पीस बोंबील टाका.
बाकी फक्त टाकले ना.
हे घे तुझ्या मैत्रिणीला दे.
कॅमेरा दाखव, कॅमेऱ्यात येऊ दे.
हा, माझ्या मैत्रिणी.
Thank you.
गुड्डी है फेमस.
अजून एक प्लेट आण.
गुड्डी आमची आयच ती घरातली.
एक प्लेट दे अजून.
गुड्डी घरातली.
खावा खावा.
काकीला जीव लावतात काकी.
ते पहिल्यापासून ना.
काकी, चम्मच देते.
चम्मच देऊ? दे.
हा जर चांगला आहे हा बघ.
आता डान्स करा.
डान्स कर. बघा केवढे लेडीज आहेत आपल्या घरी आता आज. तर आज आपल्याकडे एक स्पेशल recipe बनते. स्पेशल recipe बनवायला स्पेशल भांडा तर हवंच, बरोबर आहे, बड्डेच्या दिवशी.
हा. हो.
तर इथे बघा, आपल्याकडे आहे अगारो कंपनीचा इलेक्ट्रिक मल्टी कुकर. ह्याचा फायदा काय, समजा गॅस संपला किंवा गॅस अवेलेबल नसेल तर आपण इलेक्ट्रिकवरती आपण जेवण बनवू शकतो.
होय.
तर आपण आपल्याकडे हा प्रोडक्ट आहे ॲगोरा कंपनीचा, तर तुम्ही इथे प्रोडक्ट बघू शकता.
त्याच्यामध्ये वेगळी भांडी घ्यायची गरज नाही, त्याच्यासोबतच हे भांडं आलंय.
त्याच्यासोबतच इथे बघा, त्यासोबतच आपल्याला ॲल्युमिनियम इनर पॉट आलेला आहे बघा, एकदम व्यवस्थित.
हा, हे त्याच्यावरती ठेवायचं.
तर त्याच्यामध्ये ठेव, त्याच्यावरती ठेव व्यवस्थित. हे बघा असं ठेवायचं.
हा, असं ठेवायचं.
ओके. आणि त्यासोबत अजून काय आलेलं आहे तर आपल्याला ग्लास लीड आलेला आहे.
झाकण, त्याचं झाकण आलंय. हा, ग्लास लीड. हा
आणि एक चांगली गोष्ट आहे बघा, वरचं तुम्हाला हात भाजणार नाही त्याचं पकडताना.
हो, मला पहिलं वाटलं होतं हात भाजेल म्हणून मी रुमाल घेऊन ठेवला होता, पण नंतर समजलं की त्याच्यामध्ये हात भाजत नाही.
येस. आणि साईडला पण बघा ते व्यवस्थित आहे, त्याच्यात पण तुमचा हात भाजणार नाही.
हे पकडायचं, हात नाही भाजणार.
आणि या बॉक्समध्ये सोबतीला तुम्हाला एक कप दिलेला आहे पाण्याचा, चमचा दिलेला आहे.
हा कप आणि हा चम चमचा. हा
तर इथे बघा, जेव्हा आपण आता बटन दाबणार तेव्हा तिथे लाईट पण पेटेल बघा.
हो, लाईट पेटली.
येस, स्टँड बायची लाईट पेटली. आता इथे हे आपलं ऑफवरती आहे, बरोबर.
हो. हा
ऑफच्या वरती जरा वरती केलं की लो, लोवरती आणि मीडियमवरती आपण असं ठेवू शकतो बघ.
हा
जेव्हा आपलं कुकवर असेल तेव्हा ही लाईट पेटते, आणि समजा आपण जेव्हा बंद करणार ना तेव्हा ही लाईट पेटेल बघा स्टँड बायची. बघितलं?
हम्म
हे आपण लेफ्ट साईडला फिरवलं की हे असं बंद झालं.
हम्म. आता मी इथे recipe बनवायला घेते. त्याच्यामध्ये पहिली तुम्हाला मी कालवं बनवून दाखवणार आहे. तर आता त्याच्यामध्ये आता मी काय काय टाकते ते बघा. हे पहिले दोन चमचे तेल घेतलं आहे, तेल टाकायचा. आपलं तेल थोडं तापलं ना की त्याच्यामध्ये थोडासा जिरा टाकायचा. आता त्याच्यामध्ये दोन कांदे घेतले बारीक कापून.
दोन कांदे.
आणि ह्याला आहे ना हा लाकडी चमचाच वापरायचा या भांड्याला. जर जसं आपण नेडलेच्या भांड्याला वापरतो ना तसंच ह्याला पण हे लाकडीच वापरायचा.
येस. आणि इथे बघा, agaro इलेक्ट्रिक मल्टी कुकरला आपल्याला एक वर्षाची वॉरंटी सुद्धा आहे.
हा
येस. आणि इथे ॲडजस्टेबल टेम्परेचर कंट्रोल आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या सोयीनुसार जसं तुम्हाला वाटतंय की अजून जरा फास्ट हवं तर तू कमी जास्त करायला इकडे ऑप्शन्स दिलेले आहेत सर्व आपल्या.
बरोबर. हा, कमी जास्त करू शकतो. हो,
आणि सोयीस्कर आहे, जसं नॉर्मली तू करते तसंच वाटतंय ना.
तसंच आहे. हा, पण आपण गॅसला पंखा नाही लावू शकत ना, याला आपण पंखा पण लावू शकतो आपल्याला गरम होत असला तर. आता मी कांदा फ्राय करायला टाकलाय ना, आता मी जरा आता मीडियमवर ठेवला होता, आता मी फास्ट करते. आता बघा इथे कांदा चांगला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये ही आलं लसूणची पेस्ट टाकते एक चमचा.
आता या भांड्याचा फायदा काय, आपण घरी तर करू शकतो, पण जर तुम्ही कुठे बाहेर जाताय तर एकदम सोयीस्कर होईल तुम्हाला बघा.
होय. हा, होय होय,
म्हणजे वेगळी भांडी न्यायची गरज नाही, त्यातच आपला भांडा आहे म्हणून.
गरज नाही. हो, आणि आपल्याला जे काय पाहिजे ते सामान फक्त न्यायचं.
येस.
हा, आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते.
तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीने जेवण बनवता ना त्या पद्धतीने जेवण सगळं ह्याच्यामध्ये बनेल.
सोपं आहे एकदम.
सोपं आहे एकदम.
आपल्याला ह्या कंपनीने कूल टच हँडल सुद्धा दिलेले आहेत.
हो,
म्हणजे समजा जेवण बनवता बनवता
आपल्याला पकडायचं असेल तर असं पकडू शकतो.
बघा दोन्ही साईडला ते, आणि फिरवायचं असेल तर फिरवू शकता बघा.
दोन्ही साईडला हे बघा, फिरवू कसं पण फिरवू शकता, असं असं.
हां,
मी त्याच्यामध्ये डायरेक्ट कालवा टाकते, हां, आणि नंतर मसाला टाकते.
जे आपलं मेन डिश आहे.
चांगली खाड्याची कालवा आहेत आपल्या. आता त्याच्यामध्ये हे सगळे आपल्याला आपल्याला जे पाहिजे असतात ना मसाले जेवणासाठी भाजीसाठी ते सगळे टाकायचे. हे आपलं खोबरं थोडंसं, कारण सुकी कोलंबी करायची ना, सुकी कालवं करायची आहेत ना म्हणून. आणि हे त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ सगळं टाकलं आणि आपली कोथिंबीर नंतर टाकते जरा सुकल्यावर.
बनवणं प्रोसेस एकदम सोपं आहे
एकदम सोपं आहे आणि एकदम मला तर आवडलं भांडं.
आणि ते खालचे पण सर्व न- हे एकदम इझी सोपं आहे.
होय. आता कोथिंबीर टाकते आणि झाकण ठेवते
आणि ह्याच्यातच जर आपलं राईस टाकलं,
की झाला कोलंबी, ही कोलंबीचा भात येतो तोंडात, हा कालवा भात.
काळवा राईस, काळवा भात झाला मग.
हा, ह्याच्यात आपलं एक कप तांदूळ टाकले ना, हे आपला मापाचं भांडा दिलेला आहे त्यांनी. हे पाण्याचं पाणी किती टाकायचं, आपलं राईस किती टाकायचे ते, हा ते मापाचं आहे बरोबर.
येस, पाणी किती टाकायला सर्व मापासाठी.
आता त्याच्यावरती थोडं आता झाकण मारते. बघा, हाय क्वालिटीचं आहे आणि वजनशीर आहे आणि एकदम मस्त.
झाकण पण एकदम हाय क्वालिटीचं आहे.
मला तर बाबा आवडलं, पकडायला पण छान आहे.
चलो, इथे व्यवस्थितपणे शिजतंय आणि ते स्टीम बघ कशी बाहेर येते ना त्याच्यातून.
बाहेर येते. हा, त्याच्यावर हात नाही धरायचा, गरम वाफ येते तिकडनं.
येस, स्टीम पण आता वरती पण आपण व्यवस्थित धरू शकतो बघा, गरम नाही लागणार तुम्हाला.
हा, नाही गरम, हे बघ, हे बघ गरम नाही.
गरम नाही ना? हा, मग उचला.
हा,
येस, आपली कालवी पण बघा एकदम व्यवस्थित.
एकदम मस्त शिजले आहेत. फक्त आता जरा सुकी हवी आहेत ना तुला, म्हणजे सुकी करते जरा ड्राय.
हां,
बघ पटकन होतात.
येस,
आता इथे बघा एवढी ड्राय केली आहे बघा, सुकी केली आहे, पण खाली बघा जरा पण मसाला लागला नाही. नाही तर मसाला लागतो ना आपण कढईमध्ये वगैरे केली तर.
बरोबर आहे.
हा, इथे बघा मसाला बिसाला काहीच अजिबात लागला नाही आहे. आता चांगली ड्राय झाली आहे. आता मी बंद करते आणि हे काढून घेते.
आणि इकडे बंद कसं करायचं दाखवा त्यांना.
हा, हे बटर आहे ना असं बंद करायचं झाला.
हम्म, झालं बंद.
आणि इकडनं बंद केल्यावर ती लाईट जाते.
सोपं आहे. हां, ती पण बंद कर.
हे बघा लाईट गेली.
टोटल बंद झालं. ते कालवा recipe एकदम झणझणीत आणि एकदम मस्त.
मस्त. आणि हे भांड गरम होतो, हे हे या भांड्याला हात नाही लावायचा, इथे पकडायचा.
पकडायचं असेल तर कुठे पकडायचं?
कालवा बघा एकदम मस्त, एकदम छान. तुम्ही सांगूच नाही शकणार की हे गॅसवरती बनलं आहे का इलेक्ट्रिक आपल्या मल्टी कुकरमध्ये बनलं आहे.
होय.
बरोबर आहे ना?
हां,
एकदम मस्त, एकदम छान. ट्रॅव्हल फ्रेंड फ्रेंडलीसुद्धा आहे आणि आपल्या घरगुती पण आपल्याला वापरायला चांगलं, एकदम मस्त.
मस्त. होय. सगळी काढू का त्याच्यातच?
येस, सर्वच काढ.
हं.
या तुम्ही सर्वांनी पण खायला या. आणि या भांड्यामध्ये तुम्ही पाणी गरम करू शकता, तुम्ही मॅगी बनवू शकता सर, ह्याच्यात तुमची बिर्याणी होऊ शकते.
हो हो.
बघा ह्याच्यावरती, ह्याच्यावरती बघा बिर्याणी दिलेली आहे बघा.
बिर्याणी होऊ शकते, पुलाव भात येऊ होऊ शकतो. होय.
तिथे बघा भांडं आपलं थंड झालं आहे आणि ते कसं धुवायचं ते पण आम्ही तुम्हाला दाखवतो.
हां, त्याला काता वगैरे काहीच वापरायचं नाही.
येस, ते धुवायचं एकदम सोपं आहे.
हां.
पाणी आपलं मारायचं व्यवस्थित.
होय. हा काता नाही घ्यायचा घासायला, हे खरखरीत असतो ना, म्हणून ह्यानी नाही घासायचा, फक्त नरम मऊ ह्याने ब्रशने घासायचा.
हम्म.
आता आपलं सर्व जेवण बनवून झालंय आणि आता आपण काय करायचं, हे असं सुका कपडा घ्यायचा, जरा पण ओला नाही घ्यायचा. आणि हा आपला कुकर आहे ना, तो आपण सुक्या कपड्याने साफ करून घ्यायचा. त्याला ओलं पाणी जरा पण लावायचं नाही. आणि जेवण करताना कसं हे तापतो, ह्याच्या आतमध्ये ते भांडं आहे ना, हे ते तापतो, त्याला हात नाही लावायचा.
इथे बघा आपलं भांडं पुसून झालेलं आहे.
हं.
तर आता नेक्स्ट यूज कसं करायचं माहिती आहे का, ह्याला प्रॉपर सुकवायचं, जराही ओलं राहायला नाही पाहिजे ते.
हां, ओलं नाही राहायला पाहिजे, असं चांगलं सुक्या कपड्याने पुसून घ्यायचा, तेव्हा त्याच्यावर ठेवायचा.
येस, आणि आणि पूर्ण सुकल्यानंतरच ते वापरायला घ्यायचं ह्याच्यामध्ये.
हां, वापरायला घ्यायचा. अजिबात पाण्याचा अंश नाही पाहिजे.
तर agaro electric multi cooker तुम्हा सर्वांना कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. recipe ते एकदम मस्त झणझणीत झालेली आहे. तुम्ही सुद्धा हे प्रोडक्ट ऑर्डर करा. सर्व माहिती आणि लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. प्रोडक्ट एकदम छान आहे आणि जेवण पण एकदम मस्त बनतं आहे. दोन चिकन थाली आहे, तीन पापलेट थाली आहे, दोन प्रॉन्स फ्राय स्टार्टर पाहिजे आणि दोन बोंबील फ्राय स्टार्टर पाहिजे. तर हे दोन चार स्टार्टर पहिले पाहिजे त्यांना. तर बोंबील झाले?
हं.
हां, बोंबील होतात आहेत. स्टार्टर आहे ना?
हं.
अजून एक तवा ठेवा ह्याच्यासाठी.
हो, इथे
ठेवला तिकडे.
इथे ठेवला आहे का? चला, माझी अरेंजमेंट बघा मी इथे केलेली आहे.
सगळे देते.
त्यांना चारही स्टार्टर एकत्र पाहिजे. तर मी ट्रे आणि प्लेट्स लावून ठेवले आहेत. सॅलड मला कापून द्या. आणि इकडे बोंबील फ्राय बघा, पूर्ण एक तवा फ्राय होतोय आणि सोबतच पूर्ण कोलंबी फ्राय पण होतोय बघा पूर्ण. हे सर्व स्टार्टर आहे आजचे.
हो. हो.
तुम्हाला इकडे पापलेट दाखवतो बघा. हे हात बघा आणि पापलेट बघा, मोठे आहेत आणि जाडजूड पापलेट आहेत बघा. तिन्ही पापलेट आज जाड मागून आणलेले आहेत, व्यवस्थित आहे. आणि इथे बोंबील फ्राय करणं म्हणजे कठीण गोष्ट आहे.
नाही, कठीण नाही, चिपकले ना एकमेकांना.
हां, म्हणून त्याला कठीण म्हटलं जातं. व्यवस्थित दोन हे कर आणि फ्लिप कर दे.
ते सुरू पाहिजे सुरू.
हां, सुरीने फ्लिप करा ते व्यवस्थित. इकडे कोलंबी झाले
कोलंबीचं झाकण.
हो द्या. आणि इकडे सॅलड झालं द्या, झाले. हां, झालेलं द्या. सजवायला लागेल ना बाजूला. हे झालं, ठीक आहे.
ड्राय आहे पूर्ण.
मी सर्व करतो तिथे. तवा ठेव. आणि एक दाखवायचं आहे की आज बघा इकडे हे ज्वारीचं पीठ घेतलं जातं. वहिनी तो पीठ दाखवा वरती. आज सर त्यांना सर्वांना ज्वारीचं पीठ हवं होतं म्हणून मी बघा ज्वारीचं पीठ आणून दिलं आहे. आणि या ज्वारीच्या भाकऱ्या होणार आहे सर्व सर्व थाल्यांमध्ये, दोन आणि ह्या तीन, पाच थाल्यामध्ये त्यांना पाच ज्वारीच्या भाकऱ्या. आता सर्वात आधी मी तुम्हाला स्टार्टर सर्व करून दाखवतो. इथे आपले बोंबील झालेले आहेत आणि थोडे अजून द्याय द्यायचे आहेत म्हणून त्या तव्यामध्ये पण दोन एक्स्ट्रा टाकलेले आहेत ना.
हम्म.
चला सर्व करूया आता. बोंबील बघा किती छान आणि किती सुंदर झालेत, एकदम मस्त झालेले आहेत. बघूनच माणूस माणूस खुश होईल एकदम. वाव, एक असं एक तसं बरोबर लावायला लागतात कारण मोठे छोटे नाही गेले पाहिजे, दोन्ही प्लेटमध्ये सेम गेले गेले पाहिजे ते व्यवस्थित. स्टार्टरची पण तवा रेडी आहे बघा. इथे सर्व झालं. ह्याच्यात एक ठेवायचे आणि ह्याच्यात दोन ठेवायचे आहेत. ह्याच्यात एक ठेवूयास तर ही कंप्लीट, आणि बाकीचे दोन मोठे आहेत ना ते ह्याच्यात ठेव.
हम्म.
एक असं ठेव.
एक इथे ठेवावं लागेल.
हां, जागा नाही होते, राहू दे तिथे मोठं. बघा पाच पाच येतात तरी आम्ही एक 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 एक्स्ट्रा देऊन टाकले सर्व. वाव वाव, ते स्टार्टर प्लेट बघून तुम्हाला भूक लागेल बघा. बोंबील किती छान वाटतात ह्याच्यात पण आणि ह्याच्यात पण. आणि इथे आपले कोलंबी फ्रायचे स्टार्टर बघा सर्व the less ना.
हम्म.
येस. आता ह्याच्या अवतीभोवती जरा वहिनी काकडी आणि कांदे बिंदे जरा लावा, म्हणजे कसं ते खाण्यासोबत सर्व सॅलेड पण पोटात जाईल. येस, लावा कांदे लावा त्याच्यावरती आणि आम्ही दोघं आम्ही वरती घेऊन जातोय. तर या तुम्ही पण बुकिंग केलात की असं स्टार्टर, फिश थाली, पापलेट पण बघा किती मोठे आणलेत बघा, एकदम छान आणि एकदम मस्त. त्यासोबतच चिकन फ्रायसुद्धा आहे, चिकनची थाली पण आहे, मग त्याच्यात चिकन फ्राय लागणार आहे. बाकी चिकनचे पण आयटम सर्व बनवलेले आहेत. अवेलेबल असेल तर ज्वारीची भाकरी पण आम्ही अशी देऊ बघा. चला इथे बघा आता आपण ताटं वाढायला सुरुवात केलेली आहे. दोन चिकन थाली आणि तीन पापलेट थाली. तर चिकन इकडे सर्व झालेले आहेत. बाजूला सोलकढी ठेवूया आपण, प्रत्येक ताटात सोलकढी येणार आहे. आता ताटं पूर्ण वाढून दाखवतो आणि इकडे तुम्हाला पापलेट दाखवतो की एवढे मोठे आहेत बघा पापलेट. आणि यात कॉम्प्लिमेंटरी बांगडे आहेत त्याच्यामध्ये, तीन पापलेट तीन बांगडे.
ठेवायचं आहे तुला?
भात बघा एकदम मस्त गरम गरम आहे बघा. वाफ येते ना काव्या?
हो.
काय झालं? नाही, तुझा पेटला नव्हता.
गरम आहे ना, गरम सुटली हातातून.
हा.
आणि सध्या आम्ही दोनच वाढतो बघा, ताटा पाच आहे पण दोन का वाढतोय, पहिले जसे जाणार तसे गरम गरम जाऊ दे असं. तर पहिले इकडे चिकन थाली आपले रेडी आहे. हां, ताटं ठेवले की गेली ना. चला वहिनी, ही थाली रेडी आहे. ओके, चिकन थाली रेडी आहे. घ्या न्या तुम्ही, एक माझ्याकडे द्या, ती मी आणतो. चला आता हे तीन पीस झाले की काजल सर्व करायला घे.
झाले.
इकडे चिकन झाले आणि इकडे कॉम्प्लिमेंटरी बांगडे पण मोठे आहे ना यावेळीचे, पापलेट पण मोठे आहेत बघा.
हो.
आपल्या भाकऱ्या पण गरम गरम होतात आणि ह्या भाकऱ्या कशा गरम गरमच गेल्या पाहिजे. चला हे ताटं घेऊन जातो. पुढचे तीन थाली वाढायला घ्या. हे झालेले आहेत काजल, हे झालेले आहेत.
हा हा.
नेहमी आपण फिश थाली वाढत आलोय, तर ह्या सीझनची ना मोठ्या ऑर्डरमधले हे लास्ट ऑर्डर समजा, कारण आता जून महिना लागलेला आहे आणि बुकिंग थोडेसे कमी झालेले आहेत. आज तुम्हाला मी ही भाकरी दाखवतो बघा.
ठेव ठेव.
ज्वारीची भाकरी असली तरी एकदम व्यवस्थित बनवलेली आहे. मला माहिती आहे की आमचा कोणता स्टाफ कोणता पदार्थ सर्वात चांगला बनवतो. भाकरी बनवणारे वेगळे, फिश करी बनवणारे वेगळे, अं, कोळंबी बनवणारे वेगळे, काळवी बनवणारे वेगळे. मला माहिती आहे की कोणाच्या हाताला कोणती की चव किती चांगली येते, म्हणून प्रत्येकाला आपापलं काम डिवाइड केले. पण पोहे बनवणारे वेगळे आहेत, साबुदाणे वडे थापणारे वेगळे आहेत. जाऊ द्या. आता बघा इकडे पापलेट बघा केवढा मोठा आहे बघा पापलेट. बापरे, आम्ही ज्या प्राइसमध्ये तुम्हाला फ्राय करून देतोय ना त्या प्राइसमध्ये मुंबई आणि मेट्रो सिटीजमध्ये कच्चे विकत मिळतात. इथे तुम्ही तेवढ्या प्राइसमध्ये फ्राय खाताय आणि त्यासोबतच आपल्याकडे बुकिंग करताय म्हणून हे सर्व गोष्टी कॉम्प्लिमेंटरी आहेत. आता हेच बाहेर का कोण फ्रीमध्ये देणार नाही असं.
भात नाही देत इकडे.
वा, आणि ह्याच्यात अजून जागा उरलेली नाही कारण अजून कोलंबी वाढायची ह्याच्यात बघा. आता सर्व वाढून घेतो मी एक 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 एक. चला, कोलंबीचं झालेलं असेल तर कोलंबी ठेवा. एवढ्याच पदार्थाने तुमचं पोट भरेल बघा. तरी ह्याच्यात आपल्या एक्स्ट्रा कोलंबीसुद्धा येते आहे.
कुठे ठेवू?
जागा नाही ना, जागा करायला लागेल.
हा.
शेपटीवर ठेव, शेपटीवर. हां ठेव तिकडे. ओके,
इकडे सरकू शकतो.
येस. तर अशी सर्व अरेंजमेंट करायला लागते. तिकडे बांगड्याच्या तोंडावर ठेव. येस. आणि इकडे आपले भात भात ठेवले की आपले तीन पापलेट थाली रेडीवरती जायला. येस, ठेवा.
चमचा एक ठेवायचा का ह्याच्यात?
ठेवलाय तुमचा हा बघा. तर मम्मीचा हॅपी बर्थडे होता आणि काव्याने गिफ्ट आणलेला आहे. कुठे आहे secret gift?
Happy birthday.
Thank you.
Wow, greeting card. त्या जमान्याची आठवण झाली. सर्वात पहिले हे सर्वात इम्पॉर्टंट आणि सर्वात हँडमेड गोष्टी असतात ते सर्वात मला भरपूर आवडतात.
बरोबर. होय.
Wow, happy बर्थडे.
मस्त.
काय लिहिलं की काय लिहिलंय?
काकी.
काकीची स्पेलिंग काय? के ए, हां, का की, अच्छा असं लिहिलंय. ठीक आहे. का आणि की, का हॅपी बर्थडे you की टू you आहे का ते?
टू you आहे. हा, ते येलो कलर दिसते ना म्हणून दिसत नाही.
पण बघ ना, स्वतः बनवला तिने कार्ड.
वा, किती वेळ लागला बनवायला तुला?
दोन मिनिटात झालं पण.
दोन मिनटं झालं. क्या बात आहे.
मग हेच खरं गिफ्ट असतं आहे की नाही?
येस, हे आपण ठेव, हे साठवून ठेव तुझ्या बर्थडे गिफ्ट.
हा, हे तू मी जपून ठेवणार एकदम काव्या मोठी होईपर्यंत.
येस, हे दे आणि हे घे,
हे बघा काव्याचं गिफ्ट, ग्रीटिंग कार्ड तिने स्वतः बनवला.
हे घे काव्या.